सोमवार दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी पत्रकारांच्या सहाय्याने कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी धडक कारवाई करत नांदगाव बलिवरे खांडस या भागातून होणाऱ्या लाल मातीच्या तस्करीचा पडदा फाश केलाय. जलद कारवाई करत 3 हायवा गाड्या जप्त करण्यात आल्या असून जवळपास 9 गाड्या या कारवाईमध्ये पकडण्यात आल्या होत्या. त्यासोबतच एक JCB देखील पकडण्यात आला होता. लाल मातीची चोरी प्रकरणातील बातम्या माध्यमांवर झळकल्यानंतर आता स्थानिक आदिवासी शेतकरी बांधव देखील आपल्या जमिनीतून होणाऱ्या मातीच्या तस्करीबाबत आवाज उठवताना पाहायला मिळत आहे. माध्यमावर बातमी प्रसारित झाल्यानंतर चाफेवाडी येथील कुटेवाडी आदिवासी शेतकरी बांधव हेमंत हिंदोला यांनी थेट पत्रकारांशी संपर्क साधला असून आपल्या शेतातील माती चोरीला गेल्याची तक्रार मांडली आहे. प्रत्यक्ष पाहणी करायला गेले असता हेमंत हिंदोला यांच्या मालकीच्या जागेतून अवैधरित्या खोदकाम करून लाल माती चोरून नेल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत त्यांनी भीतीपोटी कोणतीही तक्रार दाखल केली नव्हती. मात्र ही चोरटी वाहतूक रात्रीच्या वेळी होत असल्याने आपण त्यांना विरोध करण्यासाठी जाऊ शकलो नाही, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. तहसीलदारांनी केलेल्या कारवाईनंतर आम्हाला देखील आमचा शेतीतून चोरीला गेलेली मातीची भरपाई मिळावी आणि अवैधरित्या लाल मातीची तस्करी करणाऱ्या या माती माफियावर कारवाई व्हावी यासाठी आदिवासी शेतकऱ्यांनी तक्रार केली आहे. मातीची तस्करी होत असताना यामध्ये स्थानिक पातळीवरील कोणीतरी माहिती पुरवत असल्याचा संशय देखील यावेळी स्थानिक शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे हे माती माफिया कोणाच्या वरदहस्ताने मातीची तस्करी करत आहेत याचा शोध घेणे हे मोठे आव्हान तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव आणि पोलीस प्रशासनाच्या समोर असणार आहे. तसेच इतकेच नव्हे तर या माती माफियांवर कधीही कारवाई होईल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रायगड न्यूजसाठी रामदास माळी, कर्जत.
माझं नाव हेमंत तातू हिंदोळा. हे जमीन आहे नांदगावमध्ये. रात्रीच्या वेळी 11:30 वाजेपासून माती न्यायला सुरुवात केली ते पहाटे 4 वाजेपर्यंत. रात्री आम्हाला काहीच माहीत नव्हता. सकाळी आलो तर तेव्हा बघितला या दुसऱ्यांची माती नेतात असं ते बोलो आमची जाऊन बघू द्या म्हणून सकाळी बघायला तर आमची पण नेले.
कुठल्या गावात राहता तुम्ही?
टेपाचीवाडी राहतो.
टेपाच्या बाजूला.
सापेवाडीमध्ये टेपाचीवाडी येते ना त्याच्यामध्ये.
आता ही जी माती नेली त्याच्यात तुम्हाला काय कोणी असं माहिती दिलेली का तुमच्या शेतातून माती न्यायची किंवा काय असं काय?
नाही नाही, अशी आम्ही सकाळी येऊन आणि शेतावर येतोच आम्ही ना, तेव्हा भाजणी चालू आहे ते येतोच, तेव्हा बघितली. म्हणून आम्ही इकडे तिकडे विचार, कोणी खरं बोलतच नाही. म्हणून तुमची बातमी देखली तेव्हा तुम्हाला फोन केला मी. यासाठी काही शोध लागला तर.
मग आता ही जी चोरून माती नेतात समजा, तर त्याचे काय तुमची मागणी काय आता?
मागणी काय, चोरच सापडायला पाहिजे.
आता याच्यात किती तुमचं नुकसान झालं असेल, काय किती गाड्या नेल्या असतील अंदाजे?
हां, आता हे अंदाज तर येणारच नाही आम्हाला किती नेला ते. जे चोर सापडेल तेच बोलते ना किती नेला ते, पण खोटंच बोलणार आहेत.
तुम्हाला कोणच्यावर संशय किंवा कोणाची नावं बिवं काय तुम्हाला असं काय?
नाही, बघितलं नाही ना, म्हणजे संशय कोणावर येत नाही.
तुम्हाला माहीतच नाही.
चोर जागेवर सापडला तर मग नाव घेतलेच ते. नाव काय घेऊ शकत नाही आम्ही, काय माहितीच नाही तर काय.